Shri Swami Samarth. Raksha Bandhan हा भाऊ बहिणीच्या प्रेमाचा सण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या सुखी आयुष्यासाठी आणि भरभराटीसाठी प्रार्थना करते. भाऊसुद्धा आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधन श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला असते. यावेळेस रक्षाबंधन 9 ऑगस्ट 2025ला आहे. या दिवशी शुभ वेळेत राखी बांधणे खूप चांगले मानले जाते. रक्षाबंधनाला राखी बांधण्याचे शुभ मुहूर्त काय आहे ते आता आपण पाहूया. वैदिक पंचांगानुसार पौर्णिमा तिथी 8 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी सुरू होईल. ती 9 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 25 मिनिटापर्यंत राहील. राखी बांधायला तुमच्याकडे पूर्ण दिवस आहे. शास्त्राप्रमाणे जी तिथी उदय काळात असते तीच तिथी अस्त मानली जाते. त्यामुळे तुम्ही दिवसातून कधीही राखी बांधू शकता. मात्र राखी बांधण्यासाठी सकाळपासून दुपारपर्यंतचा वेळ खूप शुभ आहे. माता लक्ष्मी आणि राजा बळी यांची पौराणिक कथा आता आपण ऐकूया. हिंदू मान्यतेनुसार भगवान विष्णूने वामन रूप धारण केले आणि 3 पावलामध्ये आकाश पाताळ मोजले आणि बळीराजाला पाताळात पाठवले. त्यानंतर तपश्चर्येने राजाने भगवान विष्णूकडून नेहमी त्यांच्यासमोर राहण्याचे वचन मागितले. या दरम्यान भगवान विष्णू वैकुंठधामामध्ये पोहोचले नाहीत, म्हणून माता लक्ष्मी यांना काळजी वाटू लागली. तेव्हा नारदजींनी मातेला या समस्येवर उपाय सुचवला. त्यानुसार माता लक्ष्मी बळीराजाकडे गेल्या आणि त्यांना आपला भाऊ बनवले. त्यांच्या हातावर रक्षासूत्र बांधले. असे मानले जाते की ज्या दिवशी माता लक्ष्मीने बळीराजाला आपला भाऊ मानले तो दिवस श्रावण पौर्णिमेचा होता. तेव्हापासून बहिणी आपल्या भावांना राखी बांधत आहेत. राखी बांधताना खास एक मंत्र म्हणायचा आहे, तो कुठला आता आपण बघूया. ओम एन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वमपि बंधामी रक्षे मा चल मा चल. याचा अर्थ, ज्याने बलाढ्य राक्षस राजा बळी बांधला त्याच रक्षासूत्राने मी तुला बांधतो. हे रक्षासूत्र तुझे रक्षण करो आणि तू कधीही विचलित होऊ नकोस. ज्योतिषशास्त्रानुसार राखी बांधताना भाऊ बहीण दोघांनी उत्तर पूर्व दिशेला मुख करून बसावे. ही दिशा देवतांची आणि संपूर्ण ब्रह्मांडाच्या ऊर्जेचा मुख्य स्रोत मानली जाते. या दिशेकडे मुख करून राखी बांधल्यास नात्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि आशीर्वाद असंख्य पटीने वाढू शकतो.
Please like, share and subscribe.